मी सांगतो ना की जसं बघा ना कसं असतं, बऱ्याचदा आपल्याला आपल्या फुटपाथचं महत्त्व कळत नाही, बरोबर.
हं.
मुंबई दूरदर्शनवरती हा कार्यक्रम संपला हा 2000मध्ये, म्हणजे 95मध्ये सुरू झालेला कार्यक्रम साधारण 3-4 वर्षांनी 2099 2000ला संपला.
हं. हं.
आता पुढे काय करायचं असं असताना बरोबर मुंबई दूरदर्शनच्या फुटपाथवरून रस्ता क्रॉस केला आणि पलीकडच्या फुटपाथवरती एक बिल्डिंग उभी होती.
हं.
नीनाताईंनीच मला सांगितलं की त्या बिल्डिंगमध्ये जा, भरतकुमार राऊत त्यांनी तुला भेटायला सांगितलं आहे.
हं.
म्हणजे नीनाताईंचे मिस्टर, ते त्यावेळेला झीमध्ये खूप मोठ्या पदावर होते.
हं. हो. पदावर होते. हां.
बघा, फक्त फुटपाथ चेंज केला मी, दुसरं काहीच केलं नाही.
हं, हं.
आणि मी फुटपाथ चेंज करून झीच्या पायऱ्या चढलो आणि मला समोरासमोरच बिल्डिंग सांगतो काय.
त्या समोरासमोरच बिल्डिंग्स आहेत दोन्ही. हो.
आणि तिथे भरतकुमार राऊत जे होते त्यांनी मला सांगितलं की आदेश, एक मोठा पुरस्कार सोहळा होतोय, त्याचं कोऑर्डिनेशन करायचं.
हं. हं. हं.
आणि कोऑर्डिनेशन करायचं सांगितलं. तो पुरस्कार सोहळा होता त्यावेळचा अल्फा गौरव.
हां.
आणि त्याचं कोऑर्डिनेशन करायला, म्हणजे इकडे मी निवेदक होतो, तिकडे पडद्याच्या मागे काम करायला मी परत गेलो.
हं. हं.
आणि तिथे काम करत असताना भरतकुमार राऊत आणि माधवी मुटाटकर या दोघांनी परत माझ्यावर विश्वास दाखवला आणि मी झी गौरवचं अख्ख्या सोहळ्याचं दिग्दर्शन करू लागलो.
हो.
त्या 3 वर्षानंतर दरम्यान माझा स्वभावच असा होता, मी कुठेही गेलो, जसं सुरुवात केली मग तुझ्या चेहऱ्यावरती एक छान हसू आलं, मी कुठे गेलो तर कळतं आजूबाजूच्यांच्या चेहऱ्यावरून की आदेश आलाय.
हं.
तसंच एक 3-4 वर्ष झाल्यानंतर वय म्हणजे ही गोष्ट मी 2000 मधली सांगतोय, 2004 पर्यंत मी झी गौरव करत होतो.
हं, हं. हं.
2004मध्ये मी तसाच एक दिवस गेलो आणि सुषमा पार्टे सगळ्याजणी अशा बसल्या होत्या आणि एक मोठं काहीतरी मी काहीतरी मस्करी केली का काहीतरी बोललो आणि सगळ्या हसल्या.
हं. हं.
त्या हसलेल्या बघून एवढा आवाज अचानक झाला म्हणून नितीन वैद्यनी, तेव्हा ते झीचे बिझनेस हेड होते, नितीन वैद्य केबिन उघडून बाहेर आले आणि बघितलं तर अच्छा आदेश आलाय का.
हां.
मला म्हणाले आत ये. मला आतमध्ये घेऊन गेले आणि एक कार्यक्रमासारखं त्यांच्या काहीतरी मनात चाललं होतं. मला सांगितलं, आदेश हे जे तू करतोयस ना असंच तू घरी जाऊन करशील का? म्हटलं काय? मला म्हणाला नाही, घरी जायचं आणि घरातली जी गृहिणी आहे ना तिचा सन्मान करायचा.
हं.
म्हटलं बापरे, काय करता येईल. पण त्यांनी काय केलं, महेंद्र कदमना बोलवलं, जे आजही होम मिनिस्टरचे दिग्दर्शक आहेत, आणि त्यांना सांगितलं की आपण हा कार्यक्रम, तू घरी जा, तुला 1-2 कॅमेरे देतो.
हं. हो, हो. हं. हं. हं.
एक कॅमेरा 2 कॅमेरे घेऊन मी लालबागला गेलो आणि म्हटलं अरे करायचं काय?
हं.
तुला काय नाही, तुला जे वाटतं ते त्या बाईंशी बोल, घरातल्या गृहिणीशी बोल.
हं.
आणि मी जाऊन तिकडे गप्पा मारू लागलो. गप्पा मारता मारता मग प्रश्न सुरू झाले.
हां.
मग आता प्रश्न काय विचारायचे, मग बक्षीस काय द्यायचं.
हं.
मग आता समज तू इथे आलेली आहेस, बरोबर आहे, इतकं वेळ तू बसलेली आहेस, मला सांग आत्ता तुझ्या पाठीमागे किती स्टँड ठेवलेले आहेत सांग.
हं. हं. हं.
ठेवलेत बरेच आहेत.
नाही बरे नाही, नेमके किती आहेत सांग, तुला बक्षीस देणार मी. लवकर सांग आता, नाही हसता हसता मागे नाही बघायचं, पुढे उभे राहा. सांग लगेच किती आहेत?
2, 2, 3, हां, 2 असतील.
हां, 2 नक्की.
असतील, हां.
आणि तुझ्या पाठीमागे दिवे किती आहेत? उभे उभे दिवे किती आहेत?
अरे बापरे! अरे बापरे! हे खरंच?
लवकर सांग, लवकर सांग ना.
1, 1, 1, 1, 1 असेल.
तुझ्या बरोबर मागे किती आहेत? 1 आहेत, 2 आहेत की 3 आहेत? लास्ट ऑप्शन.
माझ्याबरोबर मागे 2 असतील. 2, 2.
हां नक्की, बरोबर?
हां, हां.
बघ आता.
बरेच आहेत. म्हणजे हे सगळे दिवे विचारताय तुम्ही मला?
हां, मी तुला फक्त मागचे विचारले होते ना, मग बरोबर आहे तुझं.
हां, 2. मी बरोबर बोलले.
हे जे एक्सप्रेशन्स आहेत ना, हेच
हां, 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 हां.
एक्सप्रेशन्स या कार्यक्रमाला 20 वर्षापर्यंत घेऊन गेले.
वाह! म्हणजे खरंच आज तुम्ही मला पण तो अनुभव देताय या मुलाखतीच्या ह्याने.
मग आता तू काही असंच झालं, मी ती कॅसेट घेऊन आलो, नितीन वैद्यांनी बघितली आणि म्हणाले येस हा कार्यक्रम होणार.
हां. हां.
मग ह्याला नाव काय?
हं.
तर सुषमा पार्टे त्यावेळच्या EP, त्या म्हणाले आपण ह्याला नाव ठेवूया home minister.
ओह!
अरे मस्त आहे.
येस.
आणि घराघरातल्या स्त्रीचा जर सन्मान करायचा तर 20 वर्षापूर्वी आज जी पैठणी घराघरात आहे त्या पैठणीचं स्वप्न होतं ना प्रत्येक माऊलीचं.
हं.
मग पैठणी द्यायचं.
हं.
सुचित्राने मला घरी, कारण तेव्हा भिशी चालू होती पैठणीसाठी,
हां, म्हणजे मला हेच विचारायचं आहे, पैठणी द्यायचं हे कसं ठरलं?
भिशी चालू होती घरात सुचित्राने.
हां, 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 हां.
आणि मग काय आवडतं असं सुचित्राला विचारलं होतं. सुचित्रा म्हणाले अरे पैठणी म्हणजे ना सगळ्यात कॉस्टली. मी ते नितीन वैद्यांना सांगितलं.
हां. हं, हं, हं.
नितीन, निखिल, अजय असे तिघे होते.
हं.
तिघांनी ठरवलं अरे मस्त आहे बांदेकर, आणि पैठणी सुरू झाली.
हं.
म्हणजे मला जे सांगायचं आहे की हे छोटे छोटे एक्सप्रेशन्स आहेत ना, हेच करत 20 वर्ष जगाच्या नकाशावर मी अत्यंत अभिमानाने सांगतो, रोज नवं घर, रोज नवी वहिनी, रोज नवं कुटुंब, असं 20 वर्ष सुरू असलेला जगाच्या नकाशावर एकमेव कार्यक्रम आहे झी मराठीचा, आणि तो home minister.
बरोबर. हं. हं, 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 हं. हं. Home minister.
आणि तो सन्मान मला गेली 20 वर्ष करता आला घराघरातल्या माऊलींचा, हा आनंद आहे.
हं.
कारण आत्ता काही वेळापूर्वी जेव्हा तुला मी मागच्या 2 दिव्यांचा प्रश्न विचारला, तुला खरं सांगतो इतकं खळाळून तू हसून तुझे जे एक्सप्रेशन्स होते ना वर्ल्ड कप जिंकल्याचे, तोच आनंद त्या माऊलीला देता आला.
हो.
आणि म्हणून मी सांगितलं की मला खूप या कार्यक्रमाने अनुभव दिले.
हं.
म्हणजे 2 हरवलेल्या बहिणींची भेट घडवता आली,
हो.
कितीतरी मुलं माझ्यामुळे तो कार्यक्रमात आपली आई जिंकावी म्हणून अभ्यास करू लागली. खूप त्याच्याशी कार्यक्रम हा फक्त कार्यक्रम नाही, हा नाती जोडणारा कार्यक्रम आहे. कधी न बोलणारे बहीण भाऊ एकत्र आले, लग्नानंतर पाठ फिरवलेले आई वडील आपल्या मुलीशी बोलू लागले, जावयाला आपलंसं करू लागले.
हो.
हा कार्यक्रम कार्यक्रम राहिला नाही आणि हा कार्यक्रम माझ्या आयुष्यात माझ्या कुटुंबाचाही श्वास बनला आणि म्हणून 20 वर्ष हा कार्यक्रम सुरू आहे.
बरोबर.